जळगाव जामोद येथील अयोध्यानगर येथून दिनांक चार एप्रिल रोजी श्री राम नवमी निमित्त शोभायात्रा काढण्यात आली. या प्रसंगी श्री रामचंद्र प्रभूंच्या प्रतिमेची शहराच्या मुख्य मार्गावरून शोभायात्रा काढण्यात आली. या प्रसंगी श्रीराम भक्तांचा उत्साह पाहण्याजोगा होता. सजविलेल्या ट्रॅक्टरमध्ये प्रभू रामचंद्रांची प्रतिमा विलोभनीय दिसत होती. या प्रसंगी भक्तिगीतांसह मनमोहक वाद्यांच्या तालावर तरुणाई उल्हासून गेली होती. दरवर्षी श्रीराम नवमी जन्मोत्सव समिती व बजरंग दलच्या वतीने श्रीराम जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील तोच उत्साह पाहायला मिळाला. शहरातून निघालेल्या शोभायात्रेमुळे संपूर्ण वातावरण भक्तिमय झाले होते. सदर उपक्रमासाठी अजय वंडाळे, गिरीश काळे, रमेश कोतळकार, सागर दाभाडे, अजय धर्मे, आकाश सावतकार, सुनील रघुवंशी, मोहित सराफ, मंगेश तेलंगडे, जयेश वानखडे, अमर गोडाले, आकाश इंगडे, विशाल पाटील, अतुल दंडे, सुनील फुसे इत्यादीसह बहुसंख्य कार्यकर्त्यांनी या उपक्रमासाठी परिश्रम घेतले.